श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्त हो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. तर भक्तांनो, आजच्या संदेशामध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी तुम्हाला काय संदेश देतात आणि तो संदेश तुमची संकटे दूर करेल. स्वामी समर्थ महाराजांवर सदैव निष्ठा ठेवा, त्यांच्यावर विश्वास ठेवा. स्वामी कृपा कायम असणारच आहे. चला मग प्रार्थना करूया आणि आजचे स्वामींचे संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन ऐकूयात. स्वामी म्हणतात, बाळा, आज तुला गोड बातमी मिळू शकते. बाळा, तुझ्या जीवनात तुला खूप आनंद मिळणार आहे.
बाळा, मला येण्यासाठी फक्त तू माझे नामस्मरण कर आणि तुझी शुद्ध भक्ती मला पाहिजे आहे. तुझ्यापर्यंत येण्यासाठी दुसरे काहीही नको. तू जेव्हा श्रद्धा भक्तीने मला हाक मारतोस तेव्हा मी तुझ्यापर्यंत येण्यासाठी काहीही वेळ लावत नाही. माझे चमत्कार तू आता अनुभव करणार आहेस. जो कोणी श्रद्धेने मला हाक मारतो त्याच्यापर्यंत मी येऊन पोहोचतोच. देव म्हणतात, बाळा, तुला चांगल्या प्रकारे माहीत आहे की कधी कधी काही गोष्टींना वेळ लागतो आणि तो निर्धारित वेळ ठरलेला असतो. देव जेव्हा तुमच्याकडे चमत्कार पाठवू इच्छितात तेव्हा जो काही वेळ लागत आहे त्यासाठी तुम्ही खूप काही काळजी करणे टाळा आणि देवाचे नामस्मरण करा, कारण मी लवकरच तुमच्याकडे तो चमत्कार पाठवत आहे. देव म्हणतात, तुला चांगल्या प्रकारे माहीत आहे की प्रत्येक गोष्ट तुझ्यापर्यंत येण्यासाठी काही निर्धारित वेळ लागणार आहे, तेव्हा धीर ठेव, संयम ठेव. बाळा, आज जेव्हा तू निद्रा घेशील तेव्हा मी माझ्या हाताने तुला माया करेल. तू ती गाढ विश्रांती घेशील आणि तुझे दुःख तू विसरशील. काळजी संपेल. तुला असलेली ती सर्व काही काळजी विसरून शांततेने निद्रा घेशील. बाळा, प्रत्येक दिवशी तू तुझे कष्ट करताना मी पाहत आहे. तू तुझ्या जीवनासाठी किती धडपड करत आहेस, त्या कार्यासाठी काय परिश्रम घेत आहेस, ते सर्व काही मी पाहत आहे. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत आहे. देव तुम्हाला आज सांगू इच्छितात की जेव्हा तुम्ही निद्रा घ्याल तेव्हा देव तुम्हाला आशीर्वाद देतील. देव तुम्हाला ती शांततेची निद्रा प्रदान करण्यासाठी तुमच्या जवळ येतील. देवाकडून तुम्हाला शांतीची निद्रा प्राप्त करून घेण्यासाठी double seven double seven type करा.
आणि देव तुमच्यावर मायेचा आणि प्रेमाचा हात फिरवतील. तुमची निद्रा संपूर्ण होईल. जेव्हा तुम्ही देवाच्या मायेने आनंदाने परिपूर्ण भराल तेव्हा तुमची निद्रा देखील संपूर्ण होईल आणि तुम्हाला त्यात स्वप्न देखील येतील. ते स्वप्न दिव्य असतील. त्यात तुम्ही देवाचे दर्शन घ्या. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही त्या स्वप्नात देवांना तुमचे प्रश्न विचारा. देव तुम्हाला दुसऱ्या दिवशी ताजेतवाने जागे करतील, कारण देवाची आज्ञा आहे की तू जेव्हा निद्रा घेशील तेव्हा माझे नामस्मरण करून निद्राधीन होशील. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि माझ्या आशीर्वादांचा वर्षाव तुझ्यावर करू इच्छितो. तुला माझी माया प्राप्त होईल, तुला माझे प्रेम प्राप्त होईल. देव तुम्हाला या दिव्य संदेशातून काही संदेश देतात. बाळा, तू मागील काळात ज्या गोष्टी करायचा त्यात तुझे मन देखील रमायचे, त्या तू आता पुन्हा सुरू कर, कारण त्यात तुझे मन रमायचे, तुझ्या जीवनात तो उत्साह निर्माण व्हायचा. त्याचप्रमाणे तू आजही ते कार्य सुरू ठेव, कारण त्यामुळे तुझ्या मनाला तो आनंद प्राप्त होतो आणि मी तुला तो आनंद देऊ इच्छितो. देव म्हणतात, या संदेशावर विश्वास ठेव, कारण या संदेशाची योजना तुझ्यासाठीच केली आहे. बाळा, तुम्ही जेव्हा माझ्याकडे काही मागत आहात तेव्हा मीही तुला ते देण्यासाठी तेथे उपस्थित आहे. देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की भविष्यात काय आहे, त्याबद्दल काळजी करू नकोस, कारण तुला ते आरोग्य प्राप्त होणार आहे, ते वित्त, ते नातेसंबंध आणि तुझ्याकडे येणार आहे. तुझी प्रार्थना ऐकली जात आहे. तुझी प्रार्थना मी कधीही दुर्लक्षित करत नाही. तू कोणत्या वादळात आहेस हे मला माहीत आहे, पण लक्षात घे, तू देवाचा पुत्र आहेस. तू निश्चिंत राहा, कारण तू केलेली प्रार्थना देवाकडे मंजूर झाली आहे. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा तुमचे आजार बरे होताना तुम्ही स्वतः अनुभव करता, तेव्हा प्रार्थना करत राहा, मी ती ऐकत आहे. माझे आशीर्वाद निरंतर तुमच्यापर्यंत येत आहेत. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा दिव्य संदेश ऐकत आहे त्याला मी सांगू इच्छितो, चिंता करणे थांबव. इथून पुढे तुला काळजीचे कारण उरणार नाही. याची दक्षता तुझा देव घेत आहे. तुझ्याकडे ते आशीर्वाद देत आहे.
त्यामुळे तुझ्याकडे सुख, समृद्धी, आनंदाचा वर्षाव होणार आहे. तुम्ही जेव्हा निश्चिंत व्हाल तेव्हा मी तुम्हाला माझे प्रेम आणि खुशी देऊ इच्छितो, ज्यावर तुम्ही शांततेने निद्रा घ्याल. बाळा, तुमच्यातून ती काळजी नष्ट करण्यासाठी माझा आशीर्वाद मी तुम्हाला देत आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी खरा स्वामी भक्त टाईप करा. देव म्हणतात, या संदेशावर विश्वास ठेव, कारण या संदेशाची योजना तुझ्यासाठीच केली आहे. बाळा, तुम्ही जेव्हा माझ्याकडे काही मागत आहात तेव्हा मीही तुला ते देण्यासाठी तेथे उपस्थित आहे. देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की भविष्यात काय आहे, त्याबद्दल काळजी करू नकोस, कारण तुला ते आरोग्य प्राप्त होणार आहे, ते वित्त, ते नातेसंबंध आणि तुझ्याकडे येणार आहे. तुझी प्रार्थना ऐकली जात आहे. तुझी प्रार्थना मी कधीही दुर्लक्षित करत नाही. तू कोणत्या वादळात आहेस हे मला माहीत आहे, पण लक्षात घे, तू देवाचा पुत्र आहेस. तू निश्चिंत राहा, कारण तू केलेली प्रार्थना देवाकडे मंजूर झाली आहे. देव म्हणतात, बाळा, आज तुझी काळजी मला दे आणि मी तुझे आरोग्य, वित्त, नातेसंबंध आणि सैतानाने तुझ्याकडून चोरलेल्या सर्व गोष्टी तुला परत करेल. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा देव ऐकतो. तुम्ही प्रार्थना करतात तेव्हा वादळे शांत होतात. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा दरवाजे उघडले जातात. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा नातेसंबंध पूर्ववत होतात. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा तुमचे आजार बरे होताना तुम्ही स्वतः अनुभव करता. तेव्हा प्रार्थना करत राहा, मी ती ऐकत आहे. माझे आशीर्वाद निरंतर तुमच्यापर्यंत येत आहेत. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा दिव्य संदेश ऐकत आहे त्याला मी सांगू इच्छितो, चिंता करणे थांबव. इथून पुढे तुला काळजीचे कारण उरणार नाही. याची दक्षता तुझा देव घेत आहे. तुझ्याकडे ते आशीर्वाद देत आहे. त्यामुळे तुझ्याकडे सुख, समृद्धी, आनंदाचा वर्षाव होणार आहे. तू माझा प्रिय बाळ आहेस आणि मी तुझ्यावर माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. ते घेण्यासाठी, स्वीकार करण्यासाठी तू सज्ज आहेस.
या क्षणाला हा संदेश ऐकशील त्या काही तासात तुला एखादी आनंदाची बातमी कळेल. तुमचे जे काही नाते आजपर्यंत तुमच्यापासून दुरावले होते ते लवकरच तुमच्याकडे आनंदासहित परत येणार आहे. जे कोणी माझ्याकडे त्या प्रेमासाठी, त्या सुसंवादासाठी प्रार्थना करू इच्छितो त्याच्याकडे ते प्रेम, तो आनंद त्यांना प्राप्त होणार आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर कायम असावी हीच स्वामींचरणी प्रार्थना. आजचा हा संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. जय गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ.